पिहू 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 मला जेवण करू दे पिहू. तुला कुठं नेऊ? कसलं तोंड केले? काय कोणी केले तोंड असं हिचं?
काय माहिती, मी नाही केलं.
तूच केले. काय माहिती म्हणजे? पोरीवरती लक्ष कोण द्यायचं? तू द्यायचं का मी द्यायचं? काजळ लावलाय का काजळाची रांगोळ काली या तोंडावर पूजा? हा
चल
अगदी जेवायचं म्हणते माया बरोबर, तू तिला घेऊन चालले.
बरं जेवू द्या दादा.
अय पिवल्या, तू तुला जेवण करायचं? कसलं तोंड केलंय तिचं? एवढं खराब करतात का बारका पोरं तोंड? तिला आंघोळ घातली का?
हा
घातली आंघोळ? अरे असं वाटतंय अठरा वर्ष ती उपाय बिन पारोशी पारोशी असं वाटतंय. हा खा बा, खा खा.
बारशीच दिसती.
पा पारोशी दिसते ना तो?
हा बारशीच आहे. मी आंघोळ केली आम्ही दोघांनी.
कधी केली तू आंघोळ?
आता
कधी केली आता?
आता
चार चार दिवस पारोसा राहतो की रताळ्या.
नाही आंघोळ करतो रोज.
मग
तुला चपाती
रोज नाही करत तू आंघोळ, कधीतरी आंघोळ करतो.
आंघोळ करतो मी.
तुला भाकर दे.
नाही करत. राधा राधा आंघोळ करतो ह्यो?
करतो. मगाशी केली.
मग अशी केले तू केले? नाही नाही बाळा, तू पण केले.
तिखट खाल्लं टमाटर.
खाल्लं तिखट?
चला
मग तू काय करत होती इतक्या वेळ?
तुम्हीच म्हणला तिला जेवायचंय, ताटात बसू दे म्हणून.
अगं पण चारायचं असतं ना.
ए, जेवून घे ती. मम्मीला बोलव जा.
तिखट टमाटा लागला का? ए कृष्णा जेवायला चल, चल लवकर जेवायला रताळ्या, चल लवकर जेवायला
बाबू जा भाकर जा.
नाही दिसत आता ना.
चल की.
नुसतं भात खाणार.
काय खाणार?
भात
आणि चल ये भात खा, ये टमाटर खा, टमाटर खा, ये इकडं.
शंभू मावळ ठेवून टाका, बस कर ना.
थांबा.
अरे ये ना का. ते हानी सिंग सारखे दोन दोन कटलाईन काय मारल्यात?
जा, ए सवरले राधिका
कटलाईन कुणी मारले
एक त्याने तर लाटा मारल्या.
टमाटर दे जा.
शूटिंग करायला गेलं नाही.
जा
शूटिंग करायला? इकडे की ना. ए राधू जेवली?
जा काका टाटत खा जा.
चल जेवायला बस, चल बस.
जा खा जा टमाटर जा टमाटर दे खा.
कृष्णा जेवला? ए शंभू जेवला करा? मोबाईल ठेव, चल जेवायला, चल लवकर
दे बाळा.
ती नाही खात
मम्मीला बोल ना, जा ना.
चल.
काय म्हणला
आलीच का?
काय म्हणला?
तुला कोणी हाक मारले का बिन बोलाय मेहमान? त्या पिवडेल दे इकडं. पिहो बस बाला, बस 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 बस. नाही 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 बस. तोंड तरी पुसकी पोरीचं ग पूजा. हा
हो कसलं काळा भंगार केलंय बघू.
कसलं काळा बघार केलं म्हणजे तू केलंय सगळ्या गोष्टी आणि सांगते.
भाकरी थापून आली तर मला भाकर दिली तिने करून.
हा काय तरी
तू भाकर दिली का नाही?
द्या की जेवायचं.
हो माकड
पोरीला जरा नीटनेटकं ठेवत जा ना.
चांगले सात पॉईंट मिळाले.
ए राधिका जा टमाटर खा जा काका टाटात.
पिहो राधू चल जेवायला, चल जेवायला बस बस बाळा, बस खाली जेवायला.
कृष्णा कृष्णा हा बघितलं ना, डायरेक्ट मारून टाकलं मी.
काय कृष्णाला बोलू? कृष्णा हे बाळा जेवायला चल, चल लवकर जेवायला.
डायरेक्ट
ए शंभू चल जेवायला, चल लवकर पप्पाच्या ताटात बस, चल लवकर चल.
मला तुम्ही चालव, मी नाही करणार.
हो हो हा मग चपाती संग खा की.
इथं बसून आहे.
मग काय चपाती भाकर नाही बाळा, चपाती आहे.
भाकर आहे. नाही, भाकर आहे. भाकरच वाटत ते, भाकरच वाटत ते,
मग जा चपाती आण जा. हे जा राधू, चपाती आण जा.
तुझी घे चपाती.
अरे काय भाकरी काय नरड्यात गुत्त्यात का तुझ्या? इकडे ना, इकडे ना.
भाकरच वाटत ते रे कृष्ण.
धर धर धर, तू जा मोबाईल ठेवून दे ना.
किती किती बारकी पोर हट्टी इथं.
शंभू
आपा
हं.
धर.
तसं का आजगार पसरल्यासारखं पसरलाय तुम्ही?
मग काय करू?
जेवायला चला, थोडं खावा.
मी जेवलो. मगा जेवलो.
कृष्णा चल की रे, किती हट्टीपणा करतो तुला, साऊंडच घालेन डोक्यात फेकून. चल लवकर.
कुठे भाकर आहे ती.
आ, चल योग चपाती आणली राधाने, चल योग चपाती आणली. हे बघ योग चपाती आणली. ए बस की रताळिया, जेवायला बस की.
चपाती पाहिजे, भाकर पाहिजे.
हा
चपाती.
ए, यांना भाकर द्या ना.
हा घे.
कृष्णा त्याला चपाती.
हो हो चपाती आहे. हे चपाती आहे काय आणायचं का दुसरं?
मला भाकर पाहिजे, भाकर असली.
तुम्हाला भाकर का? हा धरा.
तू
ए आई भाकर केली का ग अजून? आण ग, ह्यांना पण माझ्यासारखीच भाकर लागते. <laughs>
धर, चल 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 चल.
ओके का कृष्णा? कस लागतंय? कस लागतंय? रिव्ह्यू दे ना, कस लागतंय?
टमाटर.
तू टमाटर खाते? खा. कस लागतंय सांग की. नाही चांगलं लागत? मग माझ्या व्हिडिओला लाईक करा.
सात पॉईंट मिळाले मला.
जेवायला या म्हण.
आठ पॉईंट मिळाले.
मी चपाती खातो पप्पा संग.
मी चपाती खातो पप्पा.
माझ्या व्हिडिओला लाईक करून टाका.
ए खाली बस, बसून खा शंभू. पप्पाच्या ताटात खाली बसून खा.
कशाला?
कृष्ण बघ सकाळ.
खातो ना खाल.
येड्याला लाईक करा. अरे खाली बस की, तसा काय गिळी करतो ना का?
कृष्ण नीट बसून खा की.
खाली बस, चल ना. जाऊ दे बाबा, आम्ही जेवतो मग. चला राहतो आपण जेवण.
मुद्दाम करतोय.
पाणी द्या मला. तिथून वाकड दाखवते.
हाणला पाहिजे त्याला टाइम लावून. हा
कुठं चालला?
झालं.
झालं का जेवण?
गोटच खायचा होता मला.
ह्याच्या हातातला मोबाईल घ्या.
हम्म. खाते ती सकाळ काय झालं म्हणून.
सात पॉईंट सॉरी आठ पॉईंट मिळाले मला.
चल बाळा जेवण करू आपण दोघं. काय का नाही?
आठ पॉईंट मिळालेत मला. राधा आठ पॉईंट.